परंतु आपण पाहतोय की सध्या एक मुद्दा सोशल मीडियावरती सुद्धा गाजतोय. आपल्याला बघायचा असेल तर जरा लाव रे तो व्हिडिओ.
मी आपल्याला शब्द देतो की किमान आपण सांगत नाही, दहा ते पंधरा हजार माझ्या तरुणांना रोजगार उपलब्ध होईल असा एक प्रकल्प या भागात आम्ही करत दोन हजार चोवीस ला मागायला येईल. हे माझं वचन आहे. मी आपल्याला शब्द देतो की किमान आपण सांगत नाही, दहा ते पंधरा हजार माझ्या तरुणांना रोजगार उपलब्ध होईल असा एक प्रकल्प या भागात आम्ही करत दोन हजार चोवीस ला मागायला येईल.
तुम्ही ऐकलाय, तुम्ही व्हिडिओ ठीक आहे, पण तुम्ही हे वचन उमेदवाराचं ऐकलं आणि हे वचन आजचं नाही तर ते गेल्या निवडणुकीतलं वचन आहे.
हे माझं वचन आहे.
पाच वर्ष झाली, त्याची पूर्तता झाली काय? पंधरा हजार जाऊ द्या, पंधराशे लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला काय? आणि मग ज्या युवकांच्या आज मोठ्या प्रमाणात युवकांची संख्या या लोकसभेच्या मतदारसंख्येमध्ये आहे आणि मग त्या युवकांना अशा पद्धतीनं भूलथापा मारणं नव्हे तर एक प्रकारे त्यांना फसवणं आणि पुन्हा चोवीसला त्यांच्या समोर मत मागण्यासाठी जाणं हे कुठल्या व्याख्येमध्ये बसते? आणि मग अशा फसव्या गप्पा मारणाऱ्या उमेदवाराला जनतेने मत का द्यावं, हा खऱ्या अर्थानं आमचा मुख्य प्रश्न आहे. मला वाटतं शेवटी थपा गप्पा मारून आपल्याला वेळ निभावून नेता येते. ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे, केंद्राची निवडणूक आहे. खासदार हे केंद्रामध्ये गेल्यानंतर, संसदेत गेल्यानंतर संपूर्ण देशाचे प्रश्न मांडू शकतात आणि त्या माध्यमातून केंद्राची योजना आपल्या जिल्ह्यामध्ये आणण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी अनेक खासदार करतात.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.